मित्रांनो नमस्कार. चार शेळ्या आहेत विक्रीसाठी प्युअर बीटल टॉप क्वालिटी मध्ये. पहा, चार मधल्या या दोन शेळ्या पहा, अजून दोन पुढे पाहूयात. क्वालिटी पहा मित्रांनो, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट, पंच स्पेस सर्व काही आपल्या समोर. चारही शेळ्या सहा दात झालेल्या आहेत आणि या दोन शेळ्यांची उंची आहे 38 इंच. डावीकडची शेळी 3 महिने गाभण, उजवीकडची 4 महिने गाभण. प्युअर बीटल टॉप क्वालिटी, सहा दात, 38 हाईट, 3 आणि 4 महिने गाभण. आणि यानंतर या पहा या समोरच्या दुसऱ्या दोन शेळ्या, यांची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉपमध्ये. या शेळ्यांची उंची आहे 39 इंच. उजवीकडची 2 महिने गाभण, डावीकडची 1.5 ते 2 महिने गाभण. सहा दात, 39 हाईट, 1.5 ते 2 महिने गाभण. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. चारही शेळ्या गाभण आहेत, सहा दातावर आहेत. पत्ता आहे परभणी जिल्हा, प्रॉपर परभणीमध्ये आहे मित्रांनो. मोबाईल नंबर आहे 7020299147. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.